नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे जयंत नारळीकर, एक जीवन संशोधक. मित्र हो, आपण वर्तमानपत्र प्रत्येक दिवशी सकाळी वाचतो आणि मग फसवणुकीच्या, लैंगिक शोषणाच्या, गैरव्यवहाराच्या अशा बातम्या ऐकून आपल्याला वाटतं जग असंच आहे का, जगात चांगली माणसं नाही आहेत का, चारित्र्याचा अभाव आहे असं आपल्याला जाणवतं आणि एक निराशा काळवंडते, आपलं मन सगळं विषण्णतेनं भरून जातं. आदर्श माणसं आहेत आपल्या भारतामध्ये. प्राचीन परंपरा संत आणि पुण्यपुरुषांची, शुचिनाम श्रीमताम गेहे अशा लोकांचीच आपल्याकडे परंपरा आहे. त्यातल्या एका माणसाची आज थोडक्यात आपण ओळख करून घेणार आहोत. हा माणूस अतिशय दुर्मिळ असा आहे. त्याचं नाव आहे जयंत नारळीकर, विख्यात जगप्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ. 2 दिवसापूर्वी पुण्यात त्यांचं निधन झालं, वयाची 86 वर्ष ओलांडल्यानंतर. त्यांची विशेषता काय आहे ते पाहू. हे खगोलशास्त्रज्ञ आहेत. यांना वैज्ञानिक दृष्टीनं आजूबाजूला बघण्याची शिस्त आहे आणि मूलभूत विचार करण्याची एक बौद्धिक त्यांना अनुशासन त्यांचं आहे. माणूस जेव्हा मूलभूत विचार करायला लागतो तेव्हा त्याचे वैयक्तिक अहंकार, राग, लोभ गळून पडतात आणि आपण किती लहान आहोत याची त्याला स्पष्ट जाणीव होते. ती जाणीव झाल्यानंतर तो जगाकडे जेव्हा बघतो तेव्हा त्याला एकतर आजूबाजूला अतिशय क्षुद्र माणसं दिसतात आणि आपण स्वतः कोणीतरी मोठे आहोत या इतरांपेक्षा असा एक अभिमान, नको असलेला अभिमान निर्माण होतो. किंवा ही सगळी माणसं क्षुद्र जरी असली तरी तो त्यांचा दोष नाही, हा विश्वरचनेतलं ते एक साधन आहे. त्यामुळे आपण त्यांच्याकडे समत्वानं, आपण आणि त्यांच्यात तसा काही फरक नाही, अशी समत्व बुद्धी प्राप्त होते. नारळीकरांना दुसऱ्यांकडे बघण्याची समत्व बुद्धी प्राप्त झालेली होती आणि म्हणून ते विख्यात खगोलशास्त्रज्ञ असून सुद्धा त्यांच्या दैनंदिन राहणीमानात आणि आपल्या सहवासात येणाऱ्या इतर पुरुषांशी त्यांनी कसे व्यवहार केले, त्यांचं विचारधन काय आहे ते बघणं आपल्याला आवश्यक आहे आपल्यात सुधारणा येण्यासाठी. आपण कोण आहोत, आपण कशासाठी आलो, जेव्हा तुम्ही मूलभूत विचार करता तेव्हा हे प्रश्न तुम्हाला सतावतात. आणि नारळीकरांनी जरी ते खगोलशास्त्रज्ञ असले तरी आपापतः त्यांनी विश्वरचनेचं गणित काय आहे, रहस्य काय आहे ते समजून घेण्याचा आटोकाट प्रयत्न शेवटपर्यंत केलेला आहे. या मार्गावरून जो एक तत्वनिष्ठ म्हणून निश्चयानं वाटचाल करतो तो शोधक होतो, तो सैनिक होतो आणि तो स्वयंसेवक होतो. तो शोधक होतो म्हणजे तो कुठल्याही विषयावर ठाम मतं बनवत नाही, कारण अंतिम सत्य गवसायचं आहे याचा साक्षात्कार त्याला झालेला असतो. तो सैनिक होतो याचं कारण आपलं जीवन हे समर्पित आहे याची त्याला जाणीव झालेली असते. आणि मग सैनिक ज्या समर्पित भावनेनं सीमेवर आपले स्वतःचे रागलोभ सगळे विसरून केवळ देशाप्रती असलेल्या भक्तीच्या भावनेनं देशाचं रक्षण करतो, तसं आपल्याला जो विचार महत्वाचा वाटतो आणि जी उद्दिष्ट ठरवलेली आहेत ती साध्य करणं ही सैनिकाची वृत्ती अशा माणसांच्या अंगी बाणवते. आणि सैनिक म्हणजे गणवेशातला गणवेश नसतो त्यावेळेला तो स्वयंसेवक होतो. स्वयंसेवक आणि सैनिक याच्यामध्ये काही फरक नाही. तेव्हा जयंत नारळीकर हे स्वयंसेवक या वृत्तीनं जगातल्या प्रत्येक माणसाशी आणि आपल्या कर्तव्याशी प्रामाणिकपणा, निष्ठा बाळगून वागत आलेले आहेत. त्यांचे आपण थोडक्यात विचार बघू. धर्म या विषयावर त्यांची व्याख्यानं झालेली आहेत. धर्म याविषयी त्यांची काय मतं आहेत? धारयती सहा धर्मा असं आपल्याकडे म्हटलं जातं. नारळीकरांनी असं समजावून सांगितलेलं आहे आपल्या व्याख्यानातून की आधुनिक युगामध्ये वावरताना धर्म म्हणजे काय? तर धर्म म्हणजे दुसऱ्याचे मानवीय अधिकार, त्यांचा सन्मान करणं, त्यांच्याबरोबर सहजीवन करताना उल्लंघन होणार नाही, त्यांचा अवमान होणार नाही याची दक्षता बाळगणं आणि सहजीवन शांतीचं ठेवणं याला मी धर्म मानतो.
हा धर्म मानल्यानंतर आपोआपच द्वेष तुमच्यापासून दूर जातो, तुम्हाला सहानुभूती प्रत्येकाविषयी वाटते आणि मग शांततेचं जीवन तुम्ही जगू शकता. देव याविषयी त्यांच्या संकल्पना काय आहेत? त्यांचं म्हणणं असं आहे की विश्वाची म्हणून काहीतरी एक मूलभूत अशी परमशक्ती आहे, तिला मी देव मानतो. नवसाला पावणाऱ्या कल्पनेला, संकल्पनेला मी देव मानत नाही. नवसाला पावणाऱ्या म्हणजे काय, तर मी वर्षभर उन्हाळक्या करायच्या आणि मग परीक्षेच्या वेळेला देवाला नवस बोलायचा की तुम्हाला पास केलं तर मी अमुक अमुक करीन. हा देवाला लाच देण्याचा प्रकार आहे आणि असे देव मी मानत नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की या विषयात सावरकरांचे विचार आणि नारळीकरांचे विचार पुष्कळसे सारखे आहेत. सावरकर असं म्हणाले होते की माणसाला पाणी मिळावं म्हणून नदी वाहत नाही, नदी वाहते म्हणून माणसाला पाणी मिळतं. उद्या कल्पना करा, संपूर्ण मनुष्य जात या पृथ्वीवरून नाहीशी झाली तरी नदी वाहणारच आहे. त्यामुळे नदी वाहते तर निसर्गाचे नियम आपण समजून घेणं आणि त्याप्रमाणे आपलं जीवन बेतणं याला वैज्ञानिक दृष्टी म्हणतात. नारळीकर हेच सांगत आलेले आहेत की निसर्गाचे नियम समजून घ्या आणि त्या दृष्टीनं आपलं जीवन आखा. फलज्योतिषावर त्यांचा विश्वास नव्हता. मुहूर्त पाहून लग्न ठरवणं किंवा मुहूर्त पाहून अन्य काही व्यवहार ठरवणं, ग्रहगोलांचा तुमच्या जीवनावर परिणाम होतो हे ते मानत नव्हते. पण गंमत कशी आहे पहा, एकंदर सर्वच जीवनाच्या सर्व स्तरांमध्ये भ्रष्टाचार माजलेला आहे असं आपण म्हणतो. साहित्यामध्ये, क्रीडा विश्वामध्ये, राजकारणात तर आहेच. तुम्हाला आश्चर्य वाटेल, शेवटी शेवटी नारळीकर या मताला आले होते की वैज्ञानिक विश्वामध्ये जे संशोधन सध्या चालतं त्यात अवैज्ञानिक प्रवृत्ती बोकाळलेल्या आहेत आणि शुद्ध सत्याचा शोध हल्ली कोणी घेत नाही. कारण जे राज्यकर्ते आहेत किंवा ज्या विज्ञानाला प्रोत्साहन देणाऱ्या संस्था आहेत त्यांची साधारण मतं काय आहेत त्याप्रमाणे संशोधन हल्ली केलं जातं. त्यामुळे लाभाकडे बघून सत्य कोणतं हे ठरवलं जातं, हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे अशी मतं नारळीकरांनी मांडलेली आहेत. हे अवैज्ञानिक प्रवृत्ती बोकाळलेल्या आहेत विज्ञानाच्या विश्वामध्ये, याविषयी त्यांनी खंत व्यक्त केलेली आहे. नारळीकरांची दुसरी मतं आज खरोखर लक्षात घेण्यासारखी आहेत. त्यांनी असं म्हटलंय की विज्ञान हे मातृभाषेतून शिकवलं तर लवकर कळतं, त्यामुळे इंग्रजीचा आग्रह तुम्ही विज्ञान शिकवण्यासाठी लहानपणी विज्ञान जे शिकवाल ते इंग्रजीतून नको, ते मातृभाषेतून. आज इंग्रजी ही जगाची विज्ञानाची भाषा आहे हे खरं आहे, पण लहानपणी मातृभाषेतूनच त्याला विज्ञान समजावून द्या, ते पक्क त्याच्यात राहतं. आता आपण जेव्हा वसा घेतो, आपण जेव्हा एखादा विशिष्ट ध्येय निवडतो की या मार्गानं मी जाणार, मग त्याच्या सर्वसामान्य माणूस सुद्धा त्याच्या परिप्रेक्ष्यात येईल यासाठी माणूस धडपड करत असतो, प्रचारक जो असतो तो. नारळीकर हे विज्ञानाचे प्रचारक आहेत. प्रत्येक माणसाला वैज्ञानिक दृष्टी मिळाली पाहिजे हे त्यांचं ध्येय आहे. आणि सुशिक्षित समाज भारतातला हा अंधश्रद्धा जोपासतोय, हा वैज्ञानिक दृष्टी पाळत नाहीये, ही त्यांची खंत आहे. आणि त्या दृष्टीनं त्यांनी प्रचारासाठी जे रान उठवलं ते खरोखरच कुठल्याही सामाजिक राजकीय कार्यकर्त्याला आदर्शवत असं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, विज्ञानामध्ये कथा, विज्ञानाच्या कथा लिहिणारा नारळीकर हा पहिला माणूस आहे. मराठीमध्ये विज्ञान कथा त्यांनी सुरू केल्या आणि याविषयी दुर्गाबाई भागवतांनी त्यांचं विशेष करून कौतुक केलेलं आहे. त्यांनी कादंबऱ्या लिहिल्या आहेत विज्ञानाच्या. आणि या नारळीकर हा जगातलं मला वाटतं एकमेव उदाहरण असेल की तो वैज्ञानिक आहे पण तो साहित्य संमेलनाचा अध्यक्ष म्हणून निवडला गेला, कारण विज्ञानाची एक नवीन शाखा त्यांनी मराठी वाङ्मयाला जोडली. तुम्हाला आश्चर्य वाटेल की नारळीकर हे खुल्या मैदानात विज्ञान प्रचाराची भाषणं द्यायची आणि गर्दी ओसंडून वाहत असे, हा पण एक जागतिक विक्रम असावा. नारळीकरांची भाषणं जर सभागृहात, बंदिस्त सभागृहात ठेवली तर लोक आंदोलन करत असत की खुल्या मैदानात ठेवा, आम्हाला ऐकायचं आहे. त्यांनी आकाशवाणीवर, दूरदर्शनवर विज्ञानाचा प्रचार केलेला आहे. पोस्टातून, टपालातून विज्ञान असा त्यांनी एक उपक्रम केला. कसा? त्यांच्याकडे तरुण मुलं सह्या मागायचे. नारळीकर म्हणायचे, मी अशी सही देत नाही, तू मला विज्ञानातली तुला अडलेली कोणतीही अडचण विचार, एक टपाल मला पत्र टाक, त्याचं मी उत्तर देईन, त्यात माझी सही असेलच. असे त्यांना जे लोकांनी प्रश्न विचारले त्यावर त्यांनी पुस्तक काढलेलं आहे. मूलभूत प्रश्न कोणी कोणी विचारले त्यावर त्यांनी पुस्तक काढलेलं आहे. नारळीकर हे असे गरीब आणि श्रीमंत त्यांच्या वर्तनामध्ये अजिबात भेद नव्हता. ते खेड्यातला माणूस जरी त्यांना भेटायला येणार असेल तर त्याला वेळेवर भेटता यावं म्हणून ते धावत सुद्धा कित्येक वेळा आयुकामध्ये पोचलेले आहेत, हे मी स्वतः बघितलेलं आहे. त्यांनी TIFR, Tata Institute of Fundamental Research मध्ये काम केलंय, पुण्याच्या आयुकामध्ये केलंय आणि केम्ब्रिजमध्ये केलंय. त्यांचं चार नगरातले माझे विश्व हे पुस्तक प्रत्येकानं आवर्जून वाचलं पाहिजे. म्हणजे आई मुलावर कसे संस्कार करते, मुलगा प्रगल्भ व्हावा म्हणून, याविषयी हे पुस्तक वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की नारळीकरांवर त्यांच्या आईनी काय संस्कार केलेले आहेत, विज्ञान विद्वत्तेचे सर्व विषयाचे. आता शेवटचा एक किस्सा मी सांगतो आणि थांबतो. नारळीकर हे वैज्ञानिक असले तरी जीवन सर्व अर्थानं अत्यंत सभ्यपणे उपभोगणारे. आणि त्याच्या आधी दुसरं एक त्यांचं वैशिष्ट्य आहे की आपली पत्नी आपल्या इतकीच विद्या लोलूप आहे हे माहीत असून सुद्धा तिला गणितामध्ये, संस्कृतमध्ये करिअर करायचं होतं. ते आपल्याला सत्य शोधनाचा आपला जो मार्ग आहे विज्ञानाचा, त्यात तिने जर ती घरात राहिली तर अधिक सहाय्य होईल म्हणून तिला आपण करिअर करू दिलं नाही, याची त्यांना शेवटपर्यंत खंत होती. पण ते सर्व जीवन सभ्यपणे भोगणारे होते. त्यामुळे आयुकामध्ये, आयुकाचं जे कॅन्टीन आहे तिथे त्यांनी जे एक वाक्य भिंतीवर लावलेलं आहे ते मुद्दाम सांगण्यासारखं आहे. ते वाक्य असं आहे, the discovery of a new dish does more for human happiness than a discovery of a star in the sky. हे एका ब्रिटिश लेखकाचं सायबरीन नावाच्या ब्रिटिश लेखकाचं वाक्य आहे. नारळीकर हे स्वतः खगोलशास्त्रज्ञ असून सुद्धा त्यांनी हे वाक्य लिहिलेलं आहे. त्यामुळे जीवनाकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन कसा निकोप होता हे आपल्याला कळेल. माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये नारळीकरांचे आणि माझे संबंध आले का आणि ते कसे आले याविषयी मी थोडक्यात बोलणार आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.